नमस्कार. उत्कर्ष नगर विकास मंडळ आणि या ठिकाणी भगवान शंकराच्या मंदिरामध्ये श्री साईनाथ प्रासादिक भजन मंडळ एक अल्पशी भजन सेवा या ठिकाणी रुजू करत आहे. आज श्रावणातील पहिलाच श्रावण सोमवार आणि त्यानिमित्त साईनाथ प्रासादिक भजन मंडळ भांडूप यांच्या वतीने एक छोटीशी सेवा रुजू करण्याची संधी मिळालेली आहे. त्याबद्दल मंडळातील मंदिराचे विश्वस्त, त्याचप्रमाणे मंडळातील सर्व कार्यकारिणीचे मनपूर्वक धन्यवाद. आणि एक छोटीशी सेवा आपण भगवान शंकराच्या चरणी आज श्रावण सोमवाराच्या निमित्ताने या ठिकाणी रुजू करत आहोत. नमस्कार.
ॐ नमो जियाद्या.
वेद प्रतिपाद्या. जय जय सुसंवेद्या. जय जय सुसंवेद्या. आत्मरूपा.
रूपा.
देवा तुझी गणेशू,
देवा तुझी गणेशो,
सकलमती प्रकाशू,
सकलमती प्रकाशु,
म्हणे निवृत्ती दासू,
म्हणे निवृत्ती दासु,
अवधारी जोजी,
अवधारी जोजी,
अवधारी जोजी,
अवधारी जोजी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हरिमना पुंडरीक वरदे. श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ वक्रतुंड विघ्नहर्ता श्री गणपती गजानन श्रीदेव कलेश्वर श्रीदेव रामेश्वर श्रीदेव कुणकेश्वर. हर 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 हर. जय शंकर प्रलयंकर जय नटेश्वरा, जय शंकर प्रलयंकर जय नटेश्वरा, जय शंकर जय नटेश्वरा.
जय शंकर प्रलयंकर जय नटेश्वरा. जय शंकर प्रलयंकर जय नटेश्वरा. जय शंकर प्रलयंकर जय नटेश्वरा.
योगीराज महादेव वंदू नटवरा. योगीराज महादेव वंदू नटवरा.
योगीराज महादेव वंदू नटवरा. योगीराज महादेव वंदू नटवरा.
जय शंकर प्रलयंकर जय नटेश्वरा. जय शंकर प्रलयंकर जय नटेश्वरा. जय शंकर प्रलयंकर जय नटेश्वरा.
योगीराज महादेव वंदू नटवरा. योगीराज महादेव वंदू नटवरा. जय शंकर प्रलयंकर जय नटेश्वरा. जय शंकर प्रलयंकर जय नटेश्वरा. जय शंकर प्रलयंकर जय नटेश्वरा.
शंकर मरु त्रिशूलधारी शंकर मरु त्रिशूलधारी.
शंकर मरु त्रिशूलधारी शंकर मरु त्रिशूलधारी.
शंकर मरु त्रिशूलधारी. आ आ आ
शंकर मरु त्रिशूलधारी शंकर मरु त्रिशूलधारी.
अर्ध चंद्र गंगा शिरी अर्ध चंद्र गंगा शिरी.
अर्ध चंद्र गंगागिरी अर्ध चंद्र गंगागिरी.
अर्ध चंद्र गंगा शिरी अर्ध चंद्र गंगा शिरी.
अर्धचंद्र गंगा शिरी, अर्धचंद्र गंगा शिरी.
गळा रुद्र माळा शोभे पार्वती वरा, गळा रुद्र माळा शोभे पार्वती वरा,
गळा रुद्र माळा शोभे पार्वती वरा, गळा रुद्र माळा शोभे पार्वती वरा.
जय शंकर प्रलयंकर जय नटेश्वरा, जय शंकर प्रलयंकर जय नटेश्वरा, जय शंकर प्रलयंकर जय नटेश्वरा.
योगीराज महादेव वंदु नटवरा, योगीराज महादेव वंदु नटवरा. जय शंकर प्रलयंकर जय नटेश्वरा, जय शंकर प्रलयंकर जय नटेश्वरा, जय शंकर प्रलयंकर जय नटेश्वरा.